नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा पहिला राऊंड जो तो जाहीर झालेला आहे. या राऊंडमध्ये ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना येणाऱ्या 22 तारखेपर्यंत संबंधित कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करून ॲडमिशन घ्यायचं आहे, रितसर फीज भरायची आणि डॉक्युमेंट्स पण जमा करायचे. या व्यतिरिक्त आता पुढचे जे वेध लागलेले आहेत विद्यार्थ्यांना ते म्हणजे BMSच्या ॲडमिशन संदर्भामध्ये. BMS असेल किंवा BHMS असेल, तर MBBS नंतरची बऱ्याचदा प्रायोरिटी ही मुलांची BMS कॉलेजच्या संदर्भाने असते. तर महाराष्ट्राचे BMSचे कॉलेजेस किंवा राऊंड कधी सुरू होतील, चॉईस फिलिंग कधी सुरू होईल, याबद्दल वारंवार विचारणा होते. सो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातले जे BMSचे कॉलेजेसचे राऊंड चालू होणार आहेत ते शॉर्टमध्ये, प्लस याशिवाय जे ॲडिशनल पर्याय आपल्याला उपलब्ध असतात त्याबद्दलची माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्राचे राऊंड कधी सुरू होतील हे थोडंसं समजून घेऊ. महाराष्ट्रामध्ये MBBS BDSचा जो पहिला राऊंड आहे त्याची रिपोर्टिंगची डेट जी आहे ती 22 ऑगस्ट आहे. त्याशिवाय ऑल इंडियाचा एक राऊंड ऑलरेडी पब्लिश झालेला आहे, त्याची पण रिपोर्टिंगची डेट ही साधारण 22 ऑगस्ट आहे. सो स्टेट कोट्यामधून ॲडमिशन घेण्यासाठी किंवा ऑल इंडिया कोट्यातनं ज्यांना ॲडमिशन मिळालं, अशा दोन्ही केसमध्ये MBBS BDSच्या ॲडमिशन संदर्भामध्ये 22 ऑगस्टपर्यंत वेळ आहे. सो महाराष्ट्राचा BMSचा राऊंड हा MBBSच्या दुसऱ्या राऊंडच्या सोबत पॅरलली सुरू होईल, परंतु तत्पूर्वी ऑल इंडियाचा सेकंड राऊंड होणार आणि मग त्यानंतर महाराष्ट्राचा MBBS BDSचा दुसरा राऊंड आणि BMS BHMSचा पहिला राऊंड हे सोबत सुरू होते. तर डेटच्या हिशोबाने सांगतो, हे तर झालं कधी म्हणजे कसे सुरू होतात त्या संदर्भात, पण साधारण टेंटेटिव्ह डेट काय असेल तर आज 16 ऑगस्ट आहे. साधारण पहिल्या 22 तारखेनंतर ऑल इंडियाचा दुसरा राऊंडचं शेड्यूल येईल. तो राऊंड मोस्ट प्रॉबली 28-29 ऑगस्टपर्यंत कंडक्ट होईल आणि त्याच्या पॅरलल किंवा तो सुरू झाल्यानंतर एक शेवटच्या 2-3 दिवसाच्या दरम्यान, म्हणजे असं गृहीत धरा 28-29 तारखेच्या दरम्यान MBBS BDSचा दुसरा राऊंड आणि त्याच दरम्यान जे ते BMS BHMSचा पहिला राऊंड सुरू होऊ शकतो. सो ज्यांना ज्यांना BMSला जायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना BMSच्या चॉईस फिलिंगच्या संदर्भाने उत्सुकता आहे, अशा मुलांनी किमान अजून 10 दिवस 12 दिवस तरी BMS BHMSच्या राऊंडसाठी वेट करावा लागेल, कारण मोस्ट प्रॉबली MBBS BDSचा दुसरा राऊंडसोबत BMSचा पहिल्या राऊंडची चॉईस फिलिंग सुरू होत असते. सो सगळ्या विद्यार्थी व पालकांनी याची नोंद घ्यावी. आपण व्हिडिओ सुरुवातीला उल्लेख केल्याप्रमाणे बऱ्याचशा विद्यार्थ्यांना कमी गुण आहेत, नीटमध्ये कमी स्कोर आहे, परंतु त्यांचं BMSचं किंवा BHMSचं स्वप्न आहे. तर याला घेऊन आपण यापूर्वी भरपूर व्हिडिओ केलेले आहेत, परंतु शॉर्टमध्ये सांगतो, ज्याही विद्यार्थ्यांना कमी गुण जरी असतील पण ते क्वालिफाय आहेत किंवा आज ओपनचा क्वालिफाईंग क्रायटेरिया त्यांनी क्रॅक केलेला नसेल, परंतु 2 किंवा 3 राऊंडनंतर दरवर्षी नीट क्वालिफाईंग स्कोअर हा कमी होतो, त्यावेळेस हे विद्यार्थी पात्र होतात. तर अशा दोन्ही केसमध्ये या विद्यार्थ्यांचे आपण ॲडमिशन बाहेरच्या राज्यात करून देतो. दरवर्षी आपण हे केलेलं आहे. आतापर्यंत आपण बाहेरच्या राज्यामध्ये MP असेल, कर्नाटक असेल, उत्तर प्रदेश असेल, या राज्यांमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे प्रवेश जे ते अगदी नियमाप्रमाणे लिगल वेनी करून दिलेले आहेत. अर्थात त्यासाठी आम्ही काही फीज चार्ज करतो, परंतु अगदी कुठेही धोका न होता अगदी व्यवस्थित पद्धतीनं तुमचे हे ॲडमिशन्स कंप्लीट केले जातात. रजिस्ट्रेशनपासून ॲडमिशनपर्यंतचे प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला मिळतात आणि त्यामुळं भविष्यातसुद्धा तुम्हाला कुठलंही टेन्शन राहत नाही. सो आपल्यापैकी कुणालाही साधारण 125 ते 130च्या पुढे मार्क असतील, MP किंवा कर्नाटक किंवा उत्तर प्रदेश या तिन्हीपैकी कुठल्याही राज्यामध्ये BAMSला प्रवेश घ्यायचा असेल किंवा मध्य प्रदेशमध्ये BHMSच्या संदर्भानं प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही आम्हाला नक्की व्हिजिट करा, प्रोसेस समजून घ्या आणि साधारण बजेट काय असतं, पहिल्या वर्षी किती फीज भरावी लागेल, या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला समजून सांगू आणि मग त्यानंतर तुम्ही ॲडमिशनचा निर्णय करणं अपेक्षित आहे. आता आत्तापर्यंत मागच्या महिन्याभरामध्ये जी काय प्रक्रिया सुरू झाली, पहिले ऑल इंडियाची सुरू झाली, त्याच्यानंतर स्टेटचं शेड्यूल आलं, ऑल इंडियाचं शेड्यूल एक्सटेंड झालं, स्टेटचं शेड्यूल एक्सटेंड झालं. मला सांगायचं असं आहे की पहिला जो महिनाभराचा कालावधी गेला आहे तो फक्त MBBS BDSच्या फेजमध्ये गेला आहे. म्हणजे नॉर्मली आम्हीसुद्धा किंवा ते ते पालक ज्यांना चांगले गुण आहेत ते सुद्धा हे एकाच विचारत होते, MBBS एक MBBS. पण जो त्याच्यानंतरचा जो पुढचा पार्ट असतो जो की BAMSच्या संदर्भानं आहे किंवा BHMSच्या संदर्भानं आहे, त्या संदर्भात मागच्या महिन्याभरात आपण कुठलाही व्हिडिओ पोस्ट केलेला नाही आहे. परंतु महाराष्ट्रातले विद्यार्थी जे आमच्याकडे ऑलरेडी एनरोल आहेत त्यांची पण विचारणा होती आणि आम्हाला इतरही बऱ्याचशा इन्क्वायरीज कंटिन्युअसली ऑफिसला येतात, फोनवर येतात. तर अशा सगळ्यांची सोय व्हावी म्हणून परत एकदा रिपीट करतो, ज्याही मुलांना कमी गुण आहे परंतु त्यांची बाहेर राज्यात जाण्याची तयारी आहे, बजेटही कमी आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश आणि कर्नाटक या 3 राज्यामध्ये आम्ही 1001% तुमचं ॲडमिशन करून देऊ. अर्थात किमान स्कोअर किमान 125च्या पुढे असावा. अगदी असंही पॉसिबल आहे की शेवटी 120वालाही आम्ही त्या ठिकाणी लावू, परंतु किमान 125च्या पुढं 120च्या पुढचे मुलं जे आहेत त्यांनी आम्हाला नक्की संपर्क करा. प्रत्यक्ष भेट जर तुम्ही दिली तर असं गृहीत धरा तुमचं ॲडमिशन झालं, कारण तुम्ही जेव्हा मला भेटणार मी तुम्हाला सगळी प्रक्रिया समजून सांगणार. तुम्हाला काही करायचं नाही आहे, तुम्हाला प्रक्रिया समजून घ्यायची आहे आणि त्यासाठी असणारं बजेट तुमच्याकडे जर असेल तर तुमचं ॲडमिशन झालं म्हणून समजा. बजेटसुद्धा तुम्हाला मी मुद्दामून याच ठिकाणी सांगणार आहे, पण ते शेवटी सांगतो. परंतु आम्ही तुम्हाला काय सेवा देतो तर तुमचं रजिस्ट्रेशन असेल, तुमच्या ज्या ज्या काय स्टेप्स असतात ॲडमिशन संदर्भानं त्या सगळ्या प्रक्रिया आम्ही पूर्ण करतो.
MPमध्ये व्हेरिफिकेशनचा पार्ट असतो, त्यासाठी आम्ही तुम्हाला पाठवतो. UPमध्ये ऑनलाईन व्हेरिफिकेशन असतं, त्याच्या संदर्भात गाईडलाईन प्रोव्हाइड करतो. कर्नाटकामध्ये सुद्धा बऱ्याचशा प्रोसेस असतात, चलन भरायचं असतं शेवटी किंवा इतर सगळ्या गोष्टी. तर हे A to Z माहिती तुम्हाला दिली जाते, समजून सांगितली जाते आणि मग त्यानंतर तुम्ही तुमचा निर्णय करायचा असतो. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की या. साधारण बजेटचा उल्लेख आता मी तुम्हाला या ठिकाणी करतो. ज्या मुलांना महाराष्ट्रामध्ये मी ऑलरेडी बऱ्याचशा व्हिडिओत एक्सप्लेन केलेलं आहे की किती मार्कापर्यंत BAMS भेटेल, तर एकदा रिपीट करतो, म्हणजे त्याच्या खालच्या मुलांना नवीन ऑप्शन काय आपल्याला शोधायचे आहेत का त्याचा विचार त्यांना करता येईल. महाराष्ट्रामध्ये साधारण 5 लाख ऑल इंडिया रँक असलेले विद्यार्थी, किमान मार्क 280च्या पुढे जे विद्यार्थी आहेत, अगदी रिझर्व्ह कॅटेगरीचे सुद्धा, ST सोडून SC कॅटेगरीचे सुद्धा, जरी MBBSचा कट ऑफ कमी आलेला असला तरी या मधल्या फेजमध्ये मुलं खूप आहेत. सो किमान 280 अबाव मार्क्स असलेले मुलं महाराष्ट्रात राऊंडमध्ये लागतील. अर्थात चौथा राऊंड, पाचवा राऊंडपर्यंत त्यांना पेशन्स ठेवावे लागतील. पण ज्याला 260 मार्क आहे, 250 मार्क आहे, 230 मार्क आहे, ज्याला आता रिपीट करायचं नाही आहे, अशा मुलांना UPमध्ये अगदी 2,04,000पासून कॉलेजेस आहेत. जर 250 मार्क आहे तर 2,04,000 इंटू 4.5 वर्ष म्हणजे 9 लाख रुपये होतात. म्हणजे अगदी 9 लाखापासून 12 लाखापर्यंत UPचं बजेट आहे. त्यानंतर जर आपण कर्नाटकाचा विचार केला तर साधारण जो विद्यार्थी आज नॉन क्वालिफाय असेल, आज 120 मार्क आहे, 125 मार्क आहे, याचं ॲडमिशन 18 लाखापर्यंत होऊ शकतं. जो आज इलिजिबल आहे, 144पेक्षा जास्त मार्क आहे, त्याचं ॲडमिशन 17 लाखात होऊ शकतं. या फीसमध्ये आमची फीससुद्धा इन्क्लूड आहे, वेगळी नाही. आणि ही टप्प्याटप्प्यानं भरायची असते. ही 4.5 वर्षाची कॉलेजची फीस आहे, हॉस्टेल मेस सोडून. आणि जर आपण MPचा विचार केला आणि जर आज विद्यार्थी क्वालिफाय असेल, एलिजिबल असेल, तर त्याही ठिकाणी 18 लाखापर्यंत आपण ॲडमिशन तुम्हाला कन्फर्म देऊ शकतो. डायरेक्ट आम्ही तुम्हाला कॉलेजचं नाव सांगणार, बजेट सांगणार, सुरुवातीला किती पैसे भरायचे, काय प्रक्रिया असेल, सगळं समजून सांगणार. सो याच्यामध्ये जे जे इच्छुक असतील त्यांनी नक्की आमचे संपर्क करा, आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. तुमची एक भेट म्हणजे तुमचं ॲडमिशन निश्चित तुम्ही करू शकता, तुम्ही निर्णयापर्यंत पोहोचू शकता. म्हणून बऱ्याचदा जे फोनवर इन्क्वायरी करतात अशा सर्व पालकांना मी नेहमी म्हणतो, तुम्ही प्रत्यक्ष ऑफिसला या, माझ्याकडून सगळे प्रक्रिया समजून घ्या आणि तिथून पुढची जी जबाबदारी असते, एकदा तुमचा निर्णय झाला की त्यानंतरचं रजिस्ट्रेशनपासून तर त्या ॲडमिशनपर्यंतची जी प्रक्रिया असते किंवा प्रसंगी तुमच्यासोबत येण्याची वेळ आली किंवा तिथं प्रेझेंट आम्ही असतो, बऱ्याचदा MPमध्ये विशेष करून आम्ही स्वतः तिथं प्रेझेंट असतो. कर्नाटकामध्ये आमचे जे काय तिथं संलग्न माणसं आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन प्रोसेसला मदत करतात, ते प्रेझेंट असतात. UPमध्ये सुद्धा गरज पडल्यास प्रसंगी मी पण सोबत मागच्या वर्षी पण गेलो, गरज पडल्यास प्रसंगी, म्हणजे वेळ कमी आहे आणि आता आपण पोहोचू की नाही पोहोचू अशा परिस्थितीत, जे आणीबाणीची परिस्थिती त्याला म्हणूया, त्या केसमध्ये आम्ही स्वतःसोबत येतो. म्हणजे इतकी जबाबदारी घेऊनही आम्ही काम करतो. अर्थात याच्यात आमचाही स्वार्थ आहे, आम्हालाही दोन पैसे मिळणार असतात, म्हणून ही सगळी प्रक्रिया आपण करतो. परंतु ज्यांचं ऑलरेडी रिपीट आहे, आता रिपीट करायचं नाही आहे, मार्क्स कमी आहेत, बजेटसुद्धा कमी आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं ही सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी शेअर करतो आहे. एकदा भेटायला या, प्रक्रिया समजून घ्या, तुमचं 100% तुम्ही डिसिजनपर्यंत याल आणि तुमचं ॲडमिशन मार्गी लागेल, हे मी एकदम छाती ठोकपणे सांगतो, कारण हे अनुभवातून सांगतो आहे. म्हणजे मी कर्नाटकात एकेकाळी 112 मार्क्स असलेला मुलगा पण अगदी 15-16 लाखाच्या बजेटमध्ये लावलेला आहे. मागच्या वर्षी 128 मार्क्स असलेला विद्यार्थी, ज्याचा रँक 13,18,000 होता, त्यालासुद्धा मी मागच्या वर्षी राऊंडमधून लावलेला आहे, ज्याची फीस फक्त 2,54,000 पर इयर आहे, म्हणजे साधारण 4.5 वर्षाचे 11 लाख रुपये आणि तेही इयरली भरायचे. सो सांगायचा मुद्दा एकच आहे, तुम्हाला BAMS करायचं असेल किंवा महाराष्ट्रात BHMS म्हणजे कमी मार्क आहे पण BAMSचं बजेट नाही आहे, 5-6 लाखात BHMS करायचं आहे, तर BHMSसुद्धा 5-6 लाखामध्ये मी MPमध्ये तुम्हाला करून देऊ शकतो. सो आता बऱ्याचदा तुम्हाला असं प्रश्न पडेल, करून देऊ शकतो म्हणजे काय, तर आमच्यासोबत बरेचसे कॉलेज जोडलेले आहेत अनेक वर्षापासून, 2018पासून आपण या प्रक्रियेत आहोत आणि रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण करून त्या त्यावेळेस त्या त्या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेतून जाऊन आपण हे करतो. जर जिथं राऊंडमधून नाही लागलं तिथं स्पॉट राऊंडमध्ये हे ॲडमिशन आपल्याला MPमध्ये करता येतं. अर्थात त्यासाठी कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस नसतात, कुठलं डोनेशन नसतं, शिवाय आमची फीस आणि कॉलेजची रेग्युलर जी पर इयर फीस असते ती फीस. सो जे जे 5-6 लाखात ज्यांना BHMS करायचं असेल, 120 मार्क्स आहेत, 6 लाखाचं BHMSसाठीचं बजेट आहे, जे की महाराष्ट्रात 120ला BHMS करायचं असेल तर 12-13 लाख रुपये लागतील. सो अशा परिस्थितीत 5-6 लाखात BHMS करायचं आहे तर तुम्ही आम्हाला नक्की व्हिजिट करा. हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा, कारण ज्यांचं बजेट कमी आहे, मार्क्स पण कमी आहे, तरी शिक्षण कुठे थांबू नये म्हणून हे तुम्हाला मी ॲडिशनली या ठिकाणी सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, एक्सप्लेन केलेल्या आहेत. सो गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.